हे पाहता कधी भारत पाकिस्तानचे युद्ध होऊ शकतं. हो, परिस्थिती तितकी निर्णायक विस्फोटक झालेली आहे. अशा वेळेला जर युद्ध झालंच तर आपले सैनिक आणि त्यांचे, भारताची ताकद आणि पाकिस्तानची ताकद, लष्करी ताकद तुम्हाला खोलमध्ये सांगतो, ऐका, मग तुम्ही ठरवा काय होईल ते. भारताकडे जवळजवळ 14.5 लाख सैनिक आहेत. किती? 14.5 लाख. आणि पाकिस्तानकडे 6.5 लाख. 6.5 लाख. भारताची आर्मी जगात चौथ्या नंबरवर आहे. किती? चौथ्या नंबरवर आहे भारताची आर्मी. तर पाकिस्तानची आर्मी जगात 12व्या नंबरवर आहे. 12व्या नंबरवर आहे. होतोय का कुठं मुकाबला सांगा? सर्वच बाबतीत आपल्याकडे त्यांच्यापेक्षा जास्त शस्त्र, सर्व शस्त्र आपल्याकडे जास्त आहेत त्यांच्यापेक्षा आणि त्यांच्याकडे एकदम कमी आहेत. आता पाकिस्तानच्या अजून एक आहे, पाकिस्तानवर किती कर्ज असेल माहिती आहे तुम्हाला? किती कर्ज आहे पाकिस्तानवर? जवळजवळ 133 बिलियन डॉलर. 133 बिलियन डॉलर. तर ते रुपयांमध्ये तुम्ही करून घ्या तर कुठं कुठं तो आकडा जातो. अशा वेळेला जर युद्ध झालंच, पाकिस्तानवर तर कर्ज अजून प्रचंड वाढून जाईल आणि त्यांच्याकडे शस्त्र वगैरे ते सुद्धा त्यांना उधारीवर खरेदी करावं लागेल, ते सुद्धा द्यायला पैसे नाही. एवढं मोठं कर्ज आहे त्यांच्यावर अगोदर, कोणता देश मदत करेल? त्याच्यामुळे ते युद्धाची जे वल्गना करतात ती एकदम कशी हास्यास्पद वाटते. पाकिस्तान जेव्हा युद्धाबद्दल बोलतो तेव्हा एकदम ते हास्यास्पद वाटतं. आतापर्यंत हमला झाल्यानंतर जवळजवळ 10 लाख सायबर हमले भारतावर झाले. किती? सायबर अटॅक, सायबर हमले, रेल्वेच्या वेबसाईट असो, बँकांच्या वेगवेगळ्या, तर 10 लाख अटॅक झालेला आहे. आता मग तुम्ही एक शब्द नेहमी ऐकता, सिंधू जल समझोता. भारताने तो रद्द केला, निलंबित केला, सस्पेंड केला. मग सिंधू जल समझोता म्हणजे नेमकं काय? तर ऐकाय सोप्या भाषेत. हे बघ, 6 नद्या वाहतात, भारत, पाकिस्तान, भारतातून आणि भारतातून नंतर त्या पाकिस्तानकडे जातात, नंतर अरबी समुद्राला मिळतात. 6 नद्या कोणत्या? सिंधू नदी, मुख्य सिंधू नदी आणि तिच्या 5 उपनद्या सिंधूच्या, सतलज, रावी, झेलम, चिनाब आणि व्यास नदी, अशा 5 नद्या. तर मग पाणी वाटप कसं करायचं? मग वर्ल्ड बँकेच्या साहाय्याने मध्यस्थता झाली आणि त्यांनी ठरवलं तर 3 नद्यांचे पाणी भारत वापरेल आणि 3 नद्यांचे पाणी पाकिस्तानला जाईल. 6 नद्यांपैकी 3चे पाणी भारत आणि 3चे पाणी पाकिस्तानला जाईल. सर्व नद्या भारतातून वाहतात, नंतर पाकिस्तानला जातात आणि मग अरबी समुद्राला मिळतात. मग अशा वेळे भारताने त्यांच्याकडे जो नद्या वाहत होत्या पाकिस्तानकडे, त्यांच्या प्रवाह, त्यांचे पाणी कमी केलं आहे. याला म्हणतात सिंधू जल समझोता. तुम्हाला खोटं वाटेल, परंतु पाकिस्तानातील 65% शेत या पाण्यावर अवलंबून आहे. किती? 65%. आणि पाकिस्तान 33% वीज या पाण्याने जनरेट तयार करतो किती? 33% वीज. त्याच्यामुळे साहजिकच पाकिस्तानवर याचा फार आर्थिक बोज पडणार आहे, फार आर्थिक बोज पडणार आहे भारताने हे जे केलं आहे. आणि ते धडा शिकवणंसुद्धा योग्य आहे, धडा शिकवणं सुद्धा योग्य. त्यांना दया येत नाही तर आपण का दया करावी? आपल्या निर्दोष लोकांवर दया येत नाही आतंकवाद्यांना, त्यांना तर आपण सुद्धा का दया करावी, का दया दाखवावी? कारण भारताने दयाळू व्हायच्या का, सहिष्णू व्हायच्या का, सहन करणारा व्हायच्या का? कायम आपणच माफ करायचे का शत्रूला? बरोबर आहे ना? ते पण योग्य नाही. कायम वाईट गोष्टीला कायम माफ करू नका तुम्ही, त्याला प्रतिकार करा, त्याला उत्तर द्या, अन्याय सहन करू नका. तर आपण हीच भूमिका आता करतोय, हीच भूमिका आता घेतोय. तर पुढची कोणती परिस्थिती उद्भवेल काही सांगता येत नाही. सर्वांनी तयार राहा, आपल्या सैन्यासाठी सपोर्ट करा, मदत करा. ही चांगली माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, करा शेअर. धन्यवाद.